नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आपल्या घराच्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये जास्वंदाचे झाड आवर्जून लावतो, पण वास्तुशास्त्रानुसार जास्वंदाचे झाड अंगणात लावणे शुभ की अशुभ? जास्वंदाचे झाड अंगणात लावायचेच असेल तर ते कोणत्या दिशेला लावलं पाहिजे? जास्वंदाच्या फुलाचा प्रभावी उपायसुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे जीवनात धनधान्य, सुखसमृद्धी व घरातून नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाईल. तर हे उपायसुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. ज्योतिषशास्त्रानुसार जास्वंदाचे फूल मंगळ व सूर्याशी संबंधित आहे. आपल्या अंगणात जास्वंदाचे झाड लावतेवेळी त्यावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल अशी व्यवस्था करावी, कारण सूर्याचे सकारात्मक किरणे या झाडावर पडले तर ते आपल्यासाठी अजूनच खूप शुभ मानले जाते. समाजात मानसन्मान मिळावा, धैर्य व आत्मविश्वास वाढण्यासाठी एका तांब्याच्या तांब्यात जल भरून घ्या व त्यात एक जास्वंदाचे फूल टाका व ते जल सूर्याला अर्पण करा. यामुळे कुठलेही अशक्य काम शक्य होते. त्याचबरोबर आपले अनेक आजारसुद्धा नष्ट होतात, जसे स्किन प्रॉब्लेम, डोळ्याचे आजार, हाडाचे आजार यामुळे दूर होतात. तर मंडळी, जास्वंदाचे फूल हनुमानास वाहिल्यामुळे अनेक संकटे दूर होतात. कुठल्याही शुभकार्यात जाण्याआधी मारुतीला जास्वंदाचे फूल वाहा. यामुळे ज्या कामासाठी जात आहात ते काम निर्विघ्नपणे पार पडेल किंवा कुठलं संकट आहे त्यावेळी हनुमानास जास्वंदाचे फूल वाहा, त्यामुळे संकटातून आपली मुक्तता होते. त्याचबरोबर कुंडलीमध्ये मंगळदोष आहे त्यापासून सुटका मिळवण्यासाठी सुद्धा जास्वंदाचे फूल मारुतीला अर्पण करा, कारण जास्वंदाचे फूल मंगळाशी जोडले गेले आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. मंगळवारी मारुतीला जास्वंदाचे फूल वाहिल्यामुळे अनेक ग्रहदोष सुद्धा नष्ट होतात, हे सत्य आहे. जास्वंदाचे फूल देवीला अत्यंत प्रिय आहे. जास्वंदाचे फूल देवीच्या चरणाशी नित्य अर्पण केल्यामुळे घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी कायम टिकून राहते. बुधवारी 21 दुर्वा व एक जास्वंदाचे फूल गणपतीला वाहिल्यामुळे तो विघ्नहर्ता आपल्यावरील प्रत्येक विघ्न दूर करतो. जास्वंदाचे फूल हे गणपतीला अत्यंत प्रिय आहे. जास्वंदामध्ये साक्षात गणपतीचा वास असतो. गणपतीला जेवढे मोदक प्रिय असतात तेवढेच जास्वंदाचे फूलसुद्धा प्रिय आहे. जास्वंदाचे फूल संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला वाहिल्यामुळे बुद्धीचे देवता आपणास यश व बुद्धी प्रदान करतील.
प्रत्येक कार्यात यश मिळावे म्हणून कोणत्या देवी देवतांना कुठल्या दिवशी जास्वंदाचे फूल वाहिल्यामुळे इच्छित फळ, यश, मान सन्मान व ऐश्वर्याची प्राप्ती होते बघा. माता लक्ष्मीला शुक्रवारी जास्वंदाचे फूल वाहावे. मंगळवारी दुर्गा देवीला व मारुतीला जास्वंदाचे फूल वाहावे. बुधवारी किंवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला जास्वंदाचे फूल वाहावे. यामुळे कसलेही काम आपले निर्विघ्नपणे पार पडते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या अंगणात लावणाऱ्या फुलांच्या झाडाचं महत्त्व आहे. काही झाडं अशी असतात ते घराच्या अंगणामध्ये लावल्यामुळे घरात सुख समृद्धी शांती कायम राहते. घराच्या अंगणात लावलेले जास्वंदाचे झाड घरामधील अनेक समस्या दूर करते. ते कसे हे जाणून घेऊयात. लाल रंग साहस, धैर्य, निडरता यांचे प्रतीक मानले जाते. यामुळे हे लाल जास्वंदाचे झाड आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार करतो. घराच्या अंगणात लाल जास्वंदाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. कुंडलीमध्ये जर सूर्य कमजोर असेल किंवा मंगळ दोष असेल त्यांनी घराच्या अंगणात लाल जास्वंदाचे झाड नक्की लावा. ज्योतिषशास्त्रानुसार जास्वंदाचा संबंध सूर्य व मंगळाशी जोडला आहे. तर मंडळी, सूर्य हा ऊर्जावान ग्रह आहे. लाल जास्वंदावर सूर्याचा प्रभाव असल्यामुळे या फुलाला सुद्धा ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. जास्वंदाशिवाय सूर्यदेवाची पूजा अपूर्ण मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार जास्वंदाच्या फुलाचा गुलदस्ता हॉलमध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार तर होतोच, पण घरात एकता सुद्धा टिकून राहते. जास्वंदाचे झाड कुठल्या दिशेला लावावे? तर मंडळी, जास्वंदाचे झाड अंगणामध्ये कुठल्याही दिशेला लावू शकता. जास्वंदाचे झाड घराच्या अंगणात प्रवेशद्वाराच्या समोर कुठल्याही दिशेला लावू शकता. फक्त या झाडावर सूर्यप्रकाश पडला पाहिजे याची व्यवस्था करावी. वास्तुशास्त्रानुसार पती पत्नीच्या नात्यात गोडवा कायम टिकून राहावा म्हणून जास्वंदाचे झाड पूर्व दिशेला लावावे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत लाल जास्वंदाचे झाड घराच्या अंगणात कुठल्या दिशेला लावावे, जास्वंदाच्या झाडाचे महत्त्व व जास्वंदाचे फूल कुठल्या देवी देवतांना कुठल्या वारी अर्पण करायचे आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओत पाहिलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.